एकदम भारी काम आहे ना हे. दोन कणसं जरी येतात तर काय उत्पन्न डायरेक्ट डबल होतं.
याला सोडा, म्हणजे पुढच्या वर्षी
शंभर टक्के <laughs> रब्बीमध्ये.
अहो आता आता रब्बीमध्येच रब्बीमध्ये दोन आहे ना, दोन लावणार.
रबीमध्ये मग आता समजा आता ही चुकीने तुमची लागवड झाली, कशी
हो
चुकीने झालंय.
झाली या इकडे दाखवतो. या ठिकाणी त्यांची ठिबकची लाईन पडलेली आहे, साडेचार फूट मधलं अंतर आहे दोन नळ्याच्या मधलं, बरोबर ना?
हो
आणि एका बा साईडला त्यांचे हे दोन बिया पडल्या, या ठिकाणी दोन बिया पडल्या आणि या ठिकाणी एक बी पडली.
हो
तर याचं जे कणीस आहे, हे कणीस जर तुम्ही मोडलं, आपण हे मोडू आणि एकचं पण मोडा. आता हे जे तर हे हे सिंगल आहे, तर आता हे आहे दोनचं, हे आहे एका ठिकाणी उगलेलं.
हा,
जर तुम्ही सा असं जर धरलं तर सेम सेम आहे, सारखं आहे. मग याचा अर्थ, आणि ह्या हे दाखवा, हे असे खोललेले आहेत, हे एकदम जबरदस्त त्यांचे कणस आहेत. फक्त खूप कमी खर्चामध्ये चार हजारचे साडेचार हजार रुपये एकर त्यांचा खर्च आहे. तर भाऊ दोन बिया योग्य वाटतात का एक बिया योग्य वाटते?
दोन बिया
दोन बिया योग्य वाटत्या
सारखंच आहे ना,
हो सारखंच आहे, काही
सारखंच. आता हे बघा ना तुम्ही, हे पण
पण एका
कंडिशन
बघा,
जागेवर दोन आले ना मग.
हो दोन आले.
या बरं इकडे थोडंसं की हे दाखवा बरं.
या दाखवा जरा.
हे बघा आता हे दोनच आहे ना, हे दोन कणस आहे आणि दोन्ही
हो
हो दोन आहे.
पण सेम आहे.
हो,
आणि खाली मुळात बघा एकाच ठिकाणी टाकलेलं आहे दोन बिया.
इथं या दोन बिया पडल्या, टोकन यंत्राने या दोन बिया पडल्या, इकडे एक एकच पडली. तर याचा जो फायदा आहे हा त्यांना जास्त वाटला ना. हा प्रत्येक मोजले जर दाणे ना तर याचा वजन जास्तच भरणार ना, दोन असल्या कारणानं
हा हा दोन असल्यामुळे
हो डबल उत्पन्न झालं.
डबलच उत्पन्न झालं,
डबल होणारच ना. आता एकाच ठिकाणी एका कणसाला जर दीडशे ग्रॅम आलं तर इथं तीनशे ग्रॅम झालं ना, असं होतं ना.
बरोबर. हे शेती आपल्याला शिकवती बुवा,
शिकवते आपल्याला.
शिकवते शंभर टक्के शिकवते.
आता हे दोन
कारण आता इथं बघितलं आपण, इथं हा एक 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 प्रत्येकाला एक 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 कंस आहे, बरोबर.
हो. आणि साईज एकच आहे ना भाऊ.
साईज एकच आहे, साईजला काहीच अडचण आली नाही ना मग.
आता ही आणि ही जर जोडली तर कोण कोण ओळखेल बरं दोनचं काय म्हणून?
आणि एक हा हा काहीच नाही, विशेष नाही, तुम्हीच ओळखू शकत नाही तिथं.
सगळं सारखंच आहे. म्हणजे याचा अर्थ दोन बियाच टाकल्या पाहिजे, बरोबर का नाही?
हो बरोबर शंभर.
हे निसर्ग आपल्याला देतो,
हो आपल्याला आपण त्याच्याकडून घेणं गरजेचं आहे.
हा तो शिकवतो आपल्याला की तुम्ही करा, असं करून पहा, आता प्रयोग करून पाहाल काय हरकत आहे.
हा हा
मग आता
काय अडचण नाही ना.
एकदम भारी काम आहे ना हे. दोन कणसं जरी येतात तर काय उत्पन्न डायरेक्ट डबल होतं.
याला सोडा, म्हणजे पुढच्या वर्षी
शंभर टक्के <laughs> रब्बीमध्ये.
अहो आता आता रब्बीमध्येच रब्बीमध्ये दोन आहे ना, दोन लावणार.
रबीमध्ये मग आता साडेचार बाय
हे बघ
साडेचार बाय एक, हा आणि दोन बिया
एक आणि दोन बिया, एक बी नाही तर दोन बिया. आणि हे जे कंस आहे, हा आता हे तुम्हाला पाचटातून काढलं.
आता हे समोरासमोर, हा समोरासमोर ओळखा आता कोणते कंस
आता एक आहे दोन रोपामधलं आणि एक आहे सिंगल मधलं.
हा दोन रोपामधलं आणि एक एका सिंगल मधलं.
या इकडे दाखवा जरा, आता कोणचं लक्षात येईल बरं तुम्हाला, सारखे आहे का नाही?
हा हा बिलकुल काहीच नाही अडचण नाही.
सारखे. आता कोणतं सिंगल मधलं आहे कोणतं डबल मधलं आहे,
म्हणजे याचा अर्थ दोनच टाकायला पाहिजे.
हो शंभर टक्के काहीच अडचण नाही त्याला.
दोन बिया टाकायलाच पाहिजे.
हे बघा इथं पण हे दोन मधलंच आहे, शेवटपर्यंत भरलेलं आहे.
हे पण बघा ना तुम्ही, क्या मस्त आहे.
हे पण दोन मधलंच आहे ना.
आलं शेवटपर्यंत भरलेलं आहे, काहीच नाही विषय.
हो, शेवट पण भरलेला आहे ना. आणि भाऊंचा एस आर टीचा व्हिडिओ आपण केलेला आहे, तो नक्कीच तुम्ही बघा, खूप सुंदर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. लागवडीपासून आपण या प्लॉटचे व्हिडिओ टाकत आलेलो आहोत.
कमी कमी म्हणण्यापेक्षा खूप कमी, चार साडेचार हजारामध्ये तेवढा त्यांचा एवढा चांगला प्लॉट आणणं ही फार मोठी गोष्ट. दुसरी गोष्ट, मजूर शून्य. ज्या वेळेस लोक ट्रॅक्टर आणत होते, ज्यावेळेस लोक बैल मारत होते, ज्यावेळेस रोटा मारत होते, त्यावेळेस भाऊ लिंबाखाली झोपलेले होते. पाऊस पडला, लागवड केली आणि एवढं चांगलं पीक आलं. म्हणजे एस आर टी पद्धतीची जोड जर तुम्ही अशा पिकाला दिली तर त्याचा शेतकऱ्यांचा फार फायदा होऊ शकतो, बरोबर ना?
बरोबर.
एस आर टीचा नंबर एकदा सांगा, मिस कॉल दिला म्हणजे ती शेतकऱ्यांना मदत होईल.
शहाण्णव त्र्याहत्तर एस आर टी ऑफिसचा जो नंबर आहे तो शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सत्तावीस नऊशे पंच्याहत्तर ह्या नंबरला व्हॉट्सअपला जाऊन फक्त हाय टाका, तुम्हाला तुमच्या प्रश्नाची पूर्ण उत्तरे मिळतील. एक लिस्ट येतं, त्या लिस्टवर क्लिक केलं की आपल्या कुठल्या पिकाचा पाहिजे त्या प्रत्येक पिकाचा प्रोटोकॉल ह्या नंबरने आपल्याला मिळतो आणि निःशुल्क आहे, चोवीस तास चालू आहे.
आणि निःशुल्क आहे, ही परत विशेष. नक्कीच.
ई I number आहे आपला तो.
बर, तर हे जे दोन दोन चार याचा टाट जे आहेत ते बरेच काही आपल्याला शिकून गेलेले आहेत. माझ्याकडे पाच एकर मक्का आहे, तर मी सुद्धा एक एक टाकलेली आहे, पण भाऊच्या शेतामध्ये आल्यानंतर आणि निरीक्षण केल्यानंतर तर हे आपण नक्कीच पुढच्या वेळेस आता दोन दोन बिया टाकू.
दोनच टाकणार, मी पण दोनच टाकणार आता.
<laughs> तुम्ही दोन दोन टाकताय,
आता जो एक एक टाकत होतो, निसर्गाने शिकवलं आपल्याला, आता घेतलं पाहिजे.
निसर्ग निसर्ग शिकवतो, फक्त आपण घेतलं पाहिजे त्याच्यात.
घेतलं पाहिजे.
हा
आणि याबद्दल तुमची काही चुकीचं मत असेल किंवा मग हे योग्य नसेल ते कमेंटमध्ये सविस्तर लिहा, म्हणजे जे वाचणारे आहेत त्यांना पण फायदा होईल. तर बरोबर ना भाऊ?
हो,
हो, काय करायचं,
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्कीच करा.
याला बांधून द्यायचं.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम भाऊ, राम राम
घरी घेऊन जाऊन नाही.
नाही, राम राम
राम राम राम राम.
सर्वांना, राम राम.
राम राम राम.